आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक फाउंडेशनच्या वतीने 100 झाडांचे वृक्षारोपण. असं म्हणतात, उन्हात हवी असेल सावली तर वृक्ष लावा पावलो पावली. नाशिक शहराची ओळख ही ऐतिहासिक आणि धार्मिक नगरी व थंड हवेचं ठिकाण अशी आहे. शेकडो बांधव या तीर्थस्थानी भेट देण्यासाठी येत असतात. याच ठिकाणी नमस्ते नाशिक फाउंडेशन नाशिक यांच्या अध्यक्षा स्नेहल देव यांच्याच प्रेरणेतून जिथे कमी तिथे आम्ही या उक्तीवर चालणाऱ्या नमस्ते नाशिक फाउंडेशन यांच्यातर्फे नुकतेच 100 वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आले. नाशिक महानगरपालिकेचे उद्यान अधीक्षक भदाणे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमास वृक्षप्रेमी पंचवटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड, धर्मवीर सुनील भाऊ बागुल, स्वप्नील शिनकर, अनिल नाहर, राजूभाई डुंगरवाल, MPCBचे प्रादेशिक अधिकारी LS भड, नाना अलई, IRSचे रिटायर कमिशनर VH Patil, बार काउन्सिलचे ॲडव्होकेट वैभव शेठे, नमस्ते नाशिक फाउंडेशनचे संदीप देव, संजय सोनार, रिजवाना शेख, अशोक सावकार, सचिन राणे आदी मान्यवर उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष कथार.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.